आजकाल एक बातमी सतत कानावर येते. एखादी व्यक्ती, अगदी तरुण, फिट, जिमला जाणारी आणि अचानक कोसळते. काही क्षणात सगळं संपतं.
हो, खूप ऐकायला मिळतं हे.
हे असं का होतंय? याला म्हणतात कार्डियाक अरेस्ट. पण तो आपण नेहमी ऐकतो त्या हार्ट अटॅकपेक्षा वेगळा कसा? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या रोजच्या आयुष्याचा, आपल्या सवयींचा याच्याशी थेट काय संबंध आहे?
हम्म.
आज आपण याच सगळ्या प्रश्नांचा खोलात जाऊन वेध घेणार आहोत. आपल्याकडे काही माहितीपूर्ण लेख आहेत ज्यांच्या आधारे आपण हा गंभीर विषय सोप्या भाषेत समजून घेऊ.
बरोबर. आणि या चर्चेतला सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो तुम्ही सुरुवातीलाच मांडला, तो म्हणजे कार्डियाक अरेस्ट आणि हार्ट अटॅक.
हो.
या दोन पूर्णपणे वेगळ्या गोष्टी आहेत. अनेकदा लोक यात गोंधळ करतात. पण यांच्यातला फरक समजून घेणं हे म्हणजे फक्त माहितीसाठी नाही, तर एखाद्याचा जीव वाचवण्यासाठी खूप महत्वाचं ठरू शकतं.
चला तर मग थेट या फरकापासूनच सुरुवात करूया. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर काय अंतर आहे नक्की या दोन गोष्टींमध्ये?
हं. याची एक खूप सोपी आणि लक्षात राहील अशी तुलना आहे. हार्ट अटॅक ही एक प्लंबिंगची समस्या आहे.
प्लंबिंगची समस्या?
हो, म्हणजे हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिनीमध्ये, म्हणजे समजा एखादा पाईपमध्ये चरबीमुळे किंवा रक्ताच्या गुठळीमुळे अडथळा येतो, ब्लॉकेज होतं.
ओके.
त्यामुळे हृदयाच्या काही भागाला रक्तपुरवठा थांबतो. पण यावेळी हृदय धडधडत असतं, ते चालू असतं.
अच्छा, म्हणजे पाईपलाईन ब्लॉक झाली आहे. मग कार्डियाकअरेस्ट काय आहे?
कार्डियाक अरेस्ट ही इलेक्ट्रिकल समस्या आहे.
इलेक्ट्रिकल.
हो, आपल्या हृदयाला नियमितपणे धडधडण्यासाठी एक नैसर्गिक इलेक्ट्रिकल सिस्टीम असते, जसं घरात वायरिंग असतं तसं.
हं.
जेव्हा या सिस्टीममध्ये शॉर्ट सर्किट होतं, तेव्हा हृदयाचे ठोके अचानक आणि पूर्णपणे बंद पडतात. हृदय काम करणंच थांबवतं.
वा, प्लंबिंग विरुद्ध इलेक्ट्रिकल ही तुलना तर एकदम सोपी करून सांगते सगळं. म्हणजे हार्ट अटॅकच्या वेळी प्लंबरला म्हणजे डॉक्टरला ब्लॉकेज काढायला वेळ मिळतो.
बरोबर.
हं, पण कार्डियाक अरेस्टमध्ये इलेक्ट्रिशियनला काही सेकंदात फ्यूज बदलावा लागतो, नाहीतर सगळं घर अंधारात. बरोबर?
अगदी अचूक. आणि म्हणूनच त्यांची लक्षणंही खूप वेगळी आहेत. हाच मुद्दा प्रत्येकाने लक्षात ठेवायला हवा. हार्ट अटॅकची लक्षणं हळूहळू दिसू शकतात.
हं.
म्हणजे छातीत दाब येणं, जळजळल्यासारखं वाटणं, डाव्या हातात किंवा जबड्यात दुखायला लागणं, खूप घाम येणं, अस्वस्थता. पण यातली सर्वात महत्वाची गोष्ट, यावेळी व्यक्ती शुद्धीवर असते.
काय?
तिला काय होतं हे कळत असतं.
ओके. आणि कार्डियाक अरेस्टमध्ये त्याची लक्षणं इतकी अचानक असतात का?
हो, कार्डियाक अरेस्टमध्ये कोणतीही पूर्वसूचना मिळत नाही. म्हणजे व्यक्ती काही क्षणांपूर्वी तुमच्याशी बोलत असते आणि दुसऱ्या क्षणी ती अचानक कोसळते.
अरे देवा!
ती पूर्णपणे बेशुद्ध होते.
हं.
श्वास थांबतो किंवा अगदीच असा घरघरल्यासारखा अनियमित आवाज येतो.
हं.
नाडी लागत नाही आणि काही क्षणांतच रक्ताभिसरण थांबल्यामुळे ओठ आणि त्वचा निळसर पडू लागते. ही एक अत्यंत तातडीची स्थिती आहे. प्रत्येक क्षण महत्वाचा असतो.
हा फरक तर स्पष्ट झाला, पण आता जो खरा भीतीदायक प्रश्न आहे तो म्हणजे हे असं अचानक का होतं, विशेषतः तरुण लोकांमध्ये? आपल्या स्रोतांमध्ये काही काही धक्कादायक गोष्टी समोर आल्या आहेत, ज्या थेट आपल्या जीवनशैलीकडे बोट दाखवतात. ही इलेक्ट्रिकल सिस्टीम अचानक फेल का होते?
याची कारणं खरं तर आपल्या रोजच्या जगण्यातच दडलेली आहेत. पहिलं आणि सर्वात मोठं कारण आहे सततचा ताणतणाव आणि अपुरी झोप.
ताणतणाव. अनेकांना वाटतं की ताणाचा संबंध फक्त मानसिक आरोग्याशी आहे.
नाही, तसं नाही.
म्हणजे तुम्ही म्हणताय की राग, चिंता यांसारख्या भावना हृदयाच्या वायरिंगवर परिणाम करतात. हे कसं होतं?
नक्कीच. असं बघा, आपल्या शरीरात stress हॉर्मोन्स असतात, जसं की कॉर्टिसॉल आणि ॲड्रेनलिन.
हो.
हे एका पॉवर सर्जसारखं काम करतात, म्हणजे विजेच्या दाबामध्ये अचानक होणारी वाढ.
ओके.
धोक्याच्या वेळी हे गरजेचं असतं, पण जर रोजच्या कामामुळे, नातेसंबंधांमुळे किंवा आर्थिक चिंतेमुळे तुमच्या हृदयाच्या नाजूक सर्किटवर सतत असे पॉवर सर्ज येत राहिले,
तर एखादा फ्यूज उडणारच.
अगदी. तीच आहे कार्डियक अरेस्टची सुरुवात. हृदयाची नैसर्गिक लय बिघडते आणि ठोके अनियमित होतात.
पॉवर सर्ज ही कल्पनाच खूप प्रभावी आहे. म्हणजे आपलं हृदय रोज एक लहानसहान वादळ झेलत असतं.
अच्छा, याच मुद्द्याला जोडून आपल्या एका लेखानुसार जास्त प्रमाणात चहा, कॉफी किंवा एनर्जी ड्रिंक्स घेणं हे सुद्धा धोकादायक ठरू शकतं. खरं हे का हे?
हो, कारण कॅफेनसारखे उत्तेजक पदार्थ हृदयाच्या इलेक्ट्रिकल सिस्टमला ओव्हरक्लॉक करतात.
ओव्हरक्लॉक? जसं कम्प्युटरमध्ये करतात तसं?
हो, अगदी तसंच. जसं आपण कम्प्युटरचा प्रोसेसर जास्त वेगाने चालवण्यासाठी ओव्हरक्लॉक करतो. काही वेळासाठी जास्त ऊर्जा मिळते, पण मशीन गरम होतं आणि लवकर खराब होण्याचा धोका वाढतो.
बरोबर.
तसंच हृदयाचं आहे. हे उत्तेजक पदार्थ हृदयाचे ठोके अनावश्यकरित्या वाढवतात, ज्यामुळे लय बिघडण्याची शक्यता वाढते. यासोबतच धूम्रपान आणि प्रदूषण यामुळे शरीरात ऑक्सिजनची कमतरता निर्माण होते. त्यामुळेही हृदयावर अतिरिक्त ताण येतो. हे सगळं ऐकून मला एक गोष्ट आठवते. आपले आजी आजोबा म्हणायचे की पोटातूनच सगळे आजार येतात. तर मग आपण जे जंक फूड खातो त्याचा या इलेक्ट्रिकल समस्येशी थेट संबंध कसा लागतो? कारण सामान्यतः आपण तेलकट खाण्याचा संबंध रक्तवाहिन्या ब्लॉक होण्याशी, म्हणजे प्लंबिंगच्या समस्येशी जोडतो.
खूप चांगला मुद्दा आहे हा आणि इथेच बरेच लोक चूक करतात. जंक फूड हा दुहेरी हल्ला करतो. तो फक्त प्लंबिंग खराब करत नाही, तर इलेक्ट्रिकल सिस्टममध्येही गडबड करतो.
अच्छा. हे खरंच इंटरेस्टिंग आहे. हे नक्की कसं होतं?
बघा, जंक आणि प्रक्रिया केलेल्या पदार्थांमध्ये फक्त वाईट चरबीच नसते, तर मीठ आणि साखरेचं प्रमाणही प्रचंड असतं.
हम्म.
जास्त मिठामुळे रक्तदाब वाढतो, ज्यावर आपण बोलूच, पण या पदार्थांमध्ये पोटॅशियम आणि मॅग्नेशियम सारख्या महत्त्वाच्या खनिजांची कमतरता असते.
ओके.
ही खनिजं हृदयाच्या इलेक्ट्रिकल सिग्नलला स्थिर ठेवण्यासाठी अत्यंत आवश्यक असतात. जेव्हा शरीरात यांचं संतुलन बिघडतं, तेव्हा हृदयाच्या ठोक्यांची लय बिघडू शकते.
हम्म म्हणजे आपलं जेवण आपल्या हृदयाच्या वायरिंगसाठी आवश्यक असलेलं इन्सुलेशन कमकुवत करतं.
अगदी बरोबर.
पण लोक म्हणतात की आम्ही आठवड्यातून एकदाच खातो, खरंच इतक्यानी फरक पडतो का?
दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत. नियमितपणे खाणं हे जास्त धोकादायक आहेच, कारण त्यामुळे शरीरात हळूहळू बदल होत जातात. पण कधीतरी अचानक खूप जास्त तेलकट किंवा गोड खाणं हे सुद्धा हृदयावर एक प्रकारचा शॉक आणू शकतं.
हम्म.
या सगळ्याला जोडून लठ्ठपणा येतो, जो स्वतःच एक मोठा धोका आहे.
लेखांमध्ये बीपी आणि शुगरचा पण वारंवार उल्लेख आहे. त्यांना सायलेंट किलर्स म्हटलं जातं. हे दोन्ही धोके कसे वाढवतात?
हा हृदयावर होणारा एक छुपा पण दुहेरी हल्ला आहे. आधी हाय बीपीबद्दल बोलूया.
हो.
अनेकांना वाटतं की हाय बीपी म्हणजे फक्त डोकेदुखी किंवा चक्कर येणं, पण त्याचा हृदयाच्या सर्किटशी थेट संबंध आहे. हाय बीपीमुळे हृदयाला रक्तपंप करण्यासाठी नेहमीपेक्षा जास्त जोर लावावा लागतो.
म्हणजे हृदयाच्या स्नायूंना जास्त मेहनत करावी लागते.
बरोबर. आणि वर्षानुवर्षे ही जास्त मेहनत केल्यामुळे हृदयाचे स्नायू जाड आणि कडक होतात. हे एखाद्या अशा बॉडी बिल्डरसारखं आहे ज्याचे स्नायू मोठे आहेत पण त्यात लवचिकता नाही.
अच्छा.
हे कडक झालेले स्नायू हृदयाच्या इलेक्ट्रिकल सिग्नलला योग्य प्रकारे वाहून नेऊ शकत नाहीत. त्यामुळे शॉर्ट सर्किटचा धोका वाढतो.
आणि मधुमेह म्हणजे हाय शुगर, साखर रक्त कसं गोड करते हे आपल्याला माहीत आहे, पण ती हृदयाचं सर्किट कसं खराब करते?
जास्त साखर रक्तवाहिन्यांना आतून अक्षरशः पोखरते. त्या खरबरीत आणि कडक होतात.
अरे बापरे!
यामुळे त्या चरबी तर लवकर साचतेच, जी झाली प्लंबिंगची समस्या, पण त्याचबरोबर त्या हृदयाच्या स्नायूंना आणि नसांनाही नुकसान पोचवते. याला न्यूरोपॅथी म्हणतात.
हम्म, हृदयाची इलेक्ट्रिकल सिस्टमसुद्धा याच नसांचा भाग आहे. त्यामुळे मधुमेहामुळे हृदयाची लय नियंत्रित करणाऱ्या नसा कमकुवत होतात आणि सिग्नलमध्ये गडबड होऊ शकते.
आणि जेव्हा हे दोन्ही एकत्र येतात तेव्हा तर परिस्थिती आणखी गंभीर होत असणार. रक्तवाहिन्या खराब होत असतात आणि दुसरीकडे हृदयाला जास्त काम करावं लागतं. याच कारणामुळे आजकाल तरुण वयातही कार्डियाक अरेस्टचा धोका वाढलेला दिसतोय.
हम्म.
कारण चुकीच्या जीवनशैलीमुळे बीपी आणि शुगरच्या समस्या आता अगदी तिशी चाळीशीतच सुरू होत आहेत.
हे सगळं एक
ऐकून थोडं भीतीदायक वाटतं, कारण यातल्या अनेक गोष्टी
म्हणजे ताण, कमी झोप, कधीतरी जंक फूड खाणं या आपल्यापैकी बहुतेकांच्या आयुष्याचा भाग बनले आहेत.
बरोबर आहे.
पण समजा दुर्दैवाने आपल्यासमोर एखाद्याला कार्डियाक अरेस्ट आला तर काय करायला हवं?
ती परिस्थिती खूप गोंधळात टाकणारी असू शकते.
अशा वेळी अजिबात न घाबरता शांत राहून फक्त दोन गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सर्वात पहिली आणि महत्वाची पायरी.
कोणती?
ताबडतोब आपत्कालीन वैद्यकीय सेवांना म्हणजे ॲम्ब्युलन्सला फोन लावा. एक सेकंडही वेळ वाया घालू नका.
ओके. आणि दुसरी पायरी? मदत येईपर्यंत आपल्या हातात काही असतं का?
हुन आहे तीच दुसरी पायरी जीव वाचवणारी ठरू शकते. वैद्यकीय मदत पोहोचेपर्यंत सीपीआर म्हणजेच कार्डिओपल्मोनरी रिससिटेशन सुरू करा.
सीपीआर.
हो, कार्डियाक अरेस्टमध्ये हृदय थांबल्यामुळे मेंदू आणि इतर महत्त्वाच्या अवयवांना रक्तपुरवठा बंद होतो. मेंदू ऑक्सिजनशिवाय फक्त काही मिनिटच जिवंत राहू शकतो.
हम्म.
सीपीआरमुळे आपण छातीवर दाब देऊन हा रक्तपुरवठा कृत्रिमरित्या सुरू ठेवतो आणि मेंदूला होणारं नुकसान टाळतो.
म्हणजे सीपीआर हे हृदय पुन्हा सुरू करत नाही, तर मेंदूला जिवंत ठेवतं.
अगदी बरोबर. हे एक ब्रिज आहे जो रुग्णाला वैद्यकीय मदतीपर्यंत पोहोचवतो. जर तुम्हाला सीपीआर कसं करायचं हे माहीत असेल तर तुम्ही खरंच एखाद्याचा जीव वाचवू शकता.
आणि रुग्णालयात पोचल्यावर डॉक्टर काय करतात? आपण सिनेमांमध्ये पाहतो की छातीवर पॅड लावून शॉक देतात.
हो, त्याला डिफिब्रिलेटर म्हणतात. हे मशीन हृदयाच्या थांबलेल्या किंवा अनियमित झालेल्या इलेक्ट्रिकल सिस्टमला, काय म्हणतात त्याला, रिबूट करण्यासारखं आहे.
रिबूट.
हो, या मशीनद्वारे हृदयाला एक नियंत्रित इलेक्ट्रिक शॉक दिला जातो, ज्यामुळे हृदयाचे ठोके पुन्हा योग्य लयीत येण्यास मदत होते.
हे झाले तात्काळ उपाय, पण हे होऊच नये म्हणून आपण काय करू शकतो? आपल्या स्रोतांमध्ये स्वतःच्या आरोग्यावर लक्ष ठेवण्याच्या काही सोप्या पद्धती दिल्या आहेत. याला आपण सेल्फ चेक म्हणू शकतो का?
नक्कीच. आणि प्रतिबंध हाच सर्वोत्तम उपाय आहे, नाही का? प्रत्येकाने काही गोष्टी नियमितपणे तपासल्या पाहिजेत.
हम्म.
याला आपण तुमचे नंबर्स जाणून घ्या असं म्हणू शकतो. पहिला नंबर आहे तुमचा रक्तदाब म्हणजे बीपी. तो एकशे वीस ऐंशीच्या आसपास आहे का हे नियमितपणे तपासा.
दुसरा नंबर नक्कीच रक्तातील साखर असणार.
बरोबर. दुसरा नंबर आहे तुमची ब्लड शुगर. उपाशी पोटी ती शंभरच्या खाली आहे का हे तपासणं महत्वाचं आहे. तिसरा नंबर आहे तुमचा BMI.
ओके.
तुमचं वजन उंचीच्या प्रमाणात आहे की नाही हे पाहणं गरजेचं आहे.
आणि हृदयाच्या ठोक्यांबद्दल पण काहीतरी आहे, बरोबर?
चौथा मुद्दा आहे हृदयाचे ठोके. शांत बसलेलं असताना किंवा झोपेत असताना तुमची नाडी खूप वेगाने किंवा खूप हळू चालते का किंवा तिच्यात अनियमितता वाटते का याकडे लक्ष देणं महत्वाचं आहे.
आणि शेवटची गोष्ट.
पाचवी आणि शेवटची गोष्ट म्हणजे शरीराच्या सॉफ्टवेअरकडे लक्ष देणं.
म्हणजेच लक्षणं ओळखणे.
लक्षणं.
हो, छातीत दुखणे, धाप लागणे, सतत थकवा येणे, चक्कर येणे यांसारखी लक्षणं दिसल्यास त्याकडे ॲसिडिटी किंवा थकवा म्हणून दुर्लक्ष करू नका.
बरोबर.
ही शरीराने दिलेली धोक्याची सूचना असू शकते. ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्या.
तर मग आजच्या या सविस्तर चर्चेतून आपण काय शिकलो? पहिलं म्हणजे हार्ट अटॅक ही एक प्लंबिंगची समस्या आहे आणि कार्डियाक अरेस्ट ही इलेक्ट्रिकल.
बरोबर.
दुसरं, आपली आधुनिक जीवनशैली, म्हणजे सततचा ताण जो हृदयावर येणारा पॉवर सर्ज आहे, जंक फूडचं प्लंबिंग आणि इलेक्ट्रिकल दोन्हीवर होणारा दुहेरी हल्ला.
हम्म.
आणि बीपी, शुगरसारखे छुपे शत्रू हे तरुणांमध्येही धोका कसा वाढवत आहेत. आणि तिसरं, सीपीआर शिकून आणि नियमितपणे स्वतःचे नंबर्स तपासून आपण स्वतःचा आणि इतरांचाही बचाव करू शकतो.
आणि जाता जाता एक विचार. आपण नेहमी आपल्या हृदयाच्या प्लंबिंगची, म्हणजे रक्तवाहिन्यांची आणि कोलेस्ट्रॉलची खूप काळजी करतो.
हो, ते तर आहेच.
त्यासाठी तेलकट खाणं टाळतो, व्यायाम करतो, तपासण्या करतो, हे सगळं खूप महत्वाचं आहे. पण आपण आपल्या हृदयाच्या इलेक्ट्रिकल सिस्टमबद्दल, त्याच्या वायरिंगबद्दल किती विचार करतो?
हम्म, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
म्हणजे हृदयाची लय, ताणतणावाचा तिच्यावर होणारा परिणाम आणि शांत झोपेचं महत्त्व. आपण गाडीची बॅटरी आणि वायरिंग नियमितपणे तपासतो, पण शरीराच्या या सर्वात महत्त्वाच्या इंजिनच्या वायरिंगची कधी जाणीवपूर्वक तपासणी केलीये का? यावर नक्की विचार करा.